गुरुवडिलांचा वारसा जपत दवा आणि दुवाची अखंड सेवा हजरत सैलानी बाबा संस्थेचा आरोग्य शिबिरातून मानवतेला सलाम सेवा हीच खरी इबादत या विचाराने प्रेरित होऊन स्वर्गीय गुरुवर्य वडीलधारी मोठे बाबा तसेच स्वर्गीय जुबेर भाई बिनसाद बाबा यांच्या पवित्र मार्गदर्शनाखाली सुरू झालेली दवा आणि दुवा ही समाजसेवेची चळवळ आजही तितक्याच निष्ठेने अखंड सुरू आहे दोन्ही मार्गदर्शक आज हयात नसले तरी त्यांच्या विचारांचा सेवावृत्तीचा आणि माणुसकीच्या मूल्यांचा वारसा जपत हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्था आजही गोरगरिबांच्या आरोग्यासाठी भक्कमपणे उभी आहे यात सेवा परंपरेचा भाग म्हणून श्रीरामपूर शहरातील आझाद मैदान येथे हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्था आणि राहता येथील डॉ मेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिराला गरजू कष्टकरी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला या कार्यक्रमात सुरुवातीला स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या स्मृतीप्रित्यर्थ उपस्थितांनी सर्व मान्यवर आलेले सर्व रुग्ण यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करूया सर्वांनी काही उभं राहायचं आहे या आरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार हेमंत तात्या ओघले व नगराध्यक्ष करणदादा ससाणे यांच्या शुभहस्ते करण्यात आले यावेळी उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या सेवाभावी परंपरेचे विशेष कौतुक करत अशा उपक्रमांमुळे समाजात माणुसकी जिवंत राहते अशी भावना व्यक्त केली आरोग्य आरोग्यसेवेचा आधार गरीब वंचित व उपचारांपासून दूर राहणाऱ्या रुग्णांपर्यंत आरोग्यसेवा पोहोचवणे हा या शिबिरामागील मुख्य उद्देश आहे याच भावनेतून गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात येत असून ही सेवा दरवर्षी अखंडपणे सुरू ठेवली जाते अशी माहिती संस्थेच्या वतीने देण्यात आली बाबा खाली दहा आणि दुवा या संकल्पनेतून मेडिकल कॅम्प आयोजन दरवर्षी करण्यात येते याही वर्षी आज हे दोघेही स्वर्गीय आहेत मात्र आम्हाला जे शिक्षण आणि जे संस्कार त्यांनी चालून दिले प्रमाणे आजही आमच्या संस्थेतर्फे आज मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे हे मेडिकल कॅम्प आपण जानेवारी किंवा फेब्रुवारी मध्ये असं करत असतो बाबांचं उरुस होत असतं पंधरा एप्रिल ते अठरा एप्रिल या कालावधीमध्ये बाबांचं उरुष असतं आणि त्याच्या आधी आपण एक कॅम्पचं आयोजन करत असतो या कॅम्प मध्ये दवा आणि दुवा ही जी संकल्पना त्यांनी दिली त्या ठिकाणी माध्यमातून त्या ठिकाणी दुवाचं काम होतं आणि एक आरोग्य शिबिर हे आयोजन आपण दवाच्या माध्यमातून करत असतो हे संकल्पना बाबांनी दिल्यामुळं आज गोर या कॅम्पचा लाभ घेता येतात जे गरजू रुग्ण आहेत त्यांच्यापर्यंत ही सेवा कशी जाईल यासाठी आमच्या संस्थेच्या वतीने सर्वचे प्रयत्न असतात आज आपण या ठिकाणी आला आपण सर्व डॉक्टरांचे आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही खूप खूप आभार मानतो धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी जे रुग्ण आले यांनी थोडस शांततेने घ्यावं या ठिकाणी डॉक्टरांकडून मोफत तपासणी व उपचार या शिबिरात स्त्रीरोग बालरोग हृदयरोग नेत्ररोग अस्थिरोग कर्करोग त्वचारोग मूत्ररोग किडनी मेंदू व मणक्याचे विकार कान नाक घसा ईएनटी e दंतचिकित्सा तसेच मधुमेह आदी आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी उपचार व आवश्यक मार्गदर्शन करण्यात आले डॉ रहमत जारूवाले तसेच डॉ मॅड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या संपूर्ण वैद्यकीय पथकाने सेवाभावाने विशेष परिश्रम घेतले उपचारानंतर अनेक रुग्णांच्या चेहऱ्यावर समाधान आणि नव्या आशेचे भाव दिसून आले सेवेची परंपरा पुढे नेणारे हात हे शिबिर यशस्वी करण्यासाठी हजरत बाबा बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले स्वर्गीय मार्गदर्शकांनी दिलेला सेवा समर्पण आणि माणुसकीचा संदेश पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार यामागे स्पष्टपणे जाणवत होता दवा आणि दुवा म्हणजे केवळ उपचार नाही तर आधार आजच्या धकाधकीच्या जीवनात जिथे उपचारांचा खर्च परवडत नाही तिथे हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्थेचा हा उपक्रम अनेक गरजूंसाठी आशेचा किरण ठरत आहे या स्तुत्य कार्याबद्दल सर्व स्तरातून समाधान आणि आशीर्वाद व्यक्त होत असून ही सेवा परंपरा अशीच अखंड सुरू राहो अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत